आणि हा दुसरा चिंबोरा भेटला आहे आपल्याला. हा बघा साईज बघा याची. बघा लगेच 15-20 मिनटामध्ये लागला आपल्याला एक मासा कडकमध्ये. हा दुसरा आहे, सोडवतो इथे.
संध्याकाळी
एवढ्या टायमाने लागला तर नाही जमणार.
नाही जमणार खेळ, कचाकच लागायला पाहिजे.
नमस्कार, मी सतेज आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणी फिशरमॅन. आणि भरपूर दिवसानंतर म्हणजे जॉब वगैरे सर्व सांभाळून वेळात वेळ काढून आज आपण आलो आणि भरपूर टायमानंतर आपण आज video टाकणार आहोत. आणि मच्छी तर आहेत आणि आज आपण गावी आलोत. ते हे बघा, ही जागा आहे आपली, इथे आहे ना जाले टाकणार आपण, जाले आणि जिताडे, बोईट, एक दुसरी चिंबोरीसुद्धा लागते. ते ऑलरेडी माझे मित्र खाली उतरलेत, ते जाले वगैरे टाकतायत, दिसतच असाल. आणि आता आपला थोडा फिशरमॅनचा गेटअप घेऊन आपण सुद्धा आतमध्ये जाणार आहोत. थोडा कपडे चेंज करावे लागतील आपल्याला. आणि चला सोबत. आणि लूर वगैरे आपण घेऊन आलो, थोडा टाईम काढून रॉडसाठी पण जाणार आहोत. आपला रॉड आहे, रॉड वगैरे घेऊन आलो आहे. आणि हे जाळे आहेत आपले, असे जाळे आहेत. आणि एक जाल टाकला आहे भाऊ त्यांनी, आता आपण सुद्धा जाऊयात खाली. अशा प्रकारे आपण आता हा आडवा असा जाल टाकला या खोंड्यामध्ये. आणि अजून ते 2-3 जाले आहेत, ते एक ह्या साईडला, एक ह्या साईडला. त्यानंतर आपण जाले पालवणार किंवा काठीने पाणी हलवणार, ते मासे सगळे घाबरणार आणि आपल्या जाल्याला अडकणार. हा वाटे आहेत.
नाही नाही, दाबत या, दाबत या.
तुफान ऊन आहे, ऊन फार धुरला उडवला आहे उन्हाने. आणि जरा वेट करायचा आहे. जाले टाकून घेतलेत आपण आणि जाले टाकल्या टाकल्या काय मासे लागणार नाही, त्यामुळे आपण थोडा थांबलो आहे. जातो आता झाडाखाली. सध्या इथे मासे असे बघायला मिळत होते म्हणून जरा बघत होतो. हे बघा कशा ते पाणी कसं हलवत आहेत, दिसत असेल का या कॅमेऱ्यात? वरच्या वर कसे फिरतात बघा. ॲक्च्युली जाल्याची साईज जरा मोठी आहे आणि हे मासे छोटे आहेत. आपल्या जाल्याला लागेल ते तीन बोटी झालं आहे, म्हणजे तीन बोटांची साईजचा तो गाळा आहे. त्याच्या ह्याच्यावरचा जो मासा असेल तोच लागेल. ते बघा तिथे कसे फिरतायत. मच्छी भरपूर आहे, फक्त छोटी आहे. आपण मोठी पकडायची आपल्याला. त्या मधीपर्यंत एक आपण जाल टाकला आहे आणि हा जाल त्याला आता जॉईन करणार, म्हणजे पूर्ण आडवा खोंड्या आहे तो पूर्ण पॅक करणार जाल. आणि जसा तिकडचा केला आहे पण तो जास्त मोठाही झाला आपला. चौथी चावला काहीतरी.
आहे ना, कटला लागलाय काय मासा लागला एक आपल्याला पिशवी आणि कटला लागलाय. आहे चांगली साईज आहे फंटुसाची. बघा लगेच 15-20 मिनटामध्ये लागला आपल्याला एक मासा कडकमध्ये. आणि चला सुरुवात तर झाली कडक. खारीतल्या कटल्यांची चव कडक लागते. पुढं बघत जाऊया आपण. असं वर करून द्यायला लागते खाली. त्यांनी हा आपला फिशिंग रॉड सेट करतोय. तिकडे आपण जाले टाकून ठेवलेत. त्या टायमामध्ये वेट करण्यापेक्षा आपण सोबत रॉड घेऊन आलोत. आता इथनं ही होडी घेऊ आणि थोडा पुढं जाऊ आणि मग बघूयात रॉड फेकून काय लागतोय का. बहुतेक भरतीचं पाणी चालू झालं आहे वर यायला. ह्या टाईपचा आपण आता लूर वापरणार आहोत, तांबोशी किंवा काय, अरे बाप, तांबोशी आणि याच्यासाठी जिताड्यांसाठी. बॅटला तर नशीब आहे, फक्त आपण वापरतोय. आणि आता होडी काढतो आणि आतमध्ये एंट्री करूयात. ह्या अशी आहे. जरा पुढं जावं लागेल. इथं आमच्या कोली बांधवांच्या बॉक्स आहेत, त्या बॉक्शीला गल अटकून तुटेल, त्यामुळे थोडा पुढं जाऊन आपण फेकणार आहोत.
कुठं सांगितलंस?
काय माहिती कुठे घेते सध्या. हा सावलीत आलो, सावलीत फार का आपलं तिथं मधीत. आपण इथनं आता रॉड फेकू.
तू अशी लावायला पाहिजे होती. तू इकडं रॉड फेकला असतात, आम्ही तिकडं.
भरपूर टाईम झाला आता, भरपूर टाईम. आणि आपण उचलायला घेऊया. बघूया काय काय लागला आहे. सध्या दिसत तर काय नाही. हालचाल सावकाश लागला नाही ना.
नाही नाही, दगड हे झाले.
जाळ उचलायला सुरुवात. वर परत उचलतो आता.
एवढी दबवली मी. पाय पारला तुझा, पाय पारला नाही ना मगाशी?
अरे तू हां नाही रे, ते पोटल जास्त झाला ना. सध्या तो तिकडनं पालवत आलाय, काहीतरी लागलाय बोलतोय. जा तो पकडूया. एक कटला काढता काढता सुटला. हा दुसरा आहे, सोडवतो इथं. भरपूर टायमाने लागले बा.
संध्याकाळी
एवढ्या टायमाने लागलं तर नाही जमणार.
नाही जमणार खेळ, कचाकच लागायला पाहिजे.
कुठले तरी भरपूर. शे तो नको, तो टाकू.
का
शे अजिबात नको तो मासा, सोड.
ताजाच है
ये वो यूपी बिहार का खाना है वो.
वो ले तो रहे हैं, वो हम देखेंगे बाहर. ये अरे नहीं जाले केलाय.
एक डाकू लागले, डाकू मासा. सकाळ दुपारची संध्याकाळ झाली, जाळ्यांना आपल्या काय मासे जास्त भेटलेत नाही, तरी पण अजून प्रयत्न चालूच आहेत आपले. परत जाळं टाकायला जातोय. तिसरी पाली आपण आता जाल पालवतोय आणि पाणी एवढाच आहे कंबरभर. पुढं ऑलरेडी आपला संदेश गेलेला आहे, बोलते काहीतरी लागला आहे, जातो तिथं जरा. जवळ आल्यानंतर समजला तिथं लागले ती कुर्ली आहे, चिंबोरी लागली जालाला. ही बघा एवढ्या साईजची लागली.
तर बघ कशी हा बघ, हा तोंडात घेतलाय.
पकडतो का मी, हा पकड, एकच मिनिट
नांगर तोडतेस एकदम क्लिअर.
नाही
चावल चाल चावल. हे नांगरा सुटला ना, मी सोडू पुढं.
काम काम आता एकदम नांगव दिला जर हा असा.
थांब एक मिनटं. हात
या साईजची आपल्याला कुर्ली भेटली चिंबोरा जालाला. सकाळपासून आलोय आपण, पाटला तर कालाच पडला तो. जर तू कॅमेरा मी
जाल पालवतायत, जाल पालवणी करतायत आणि बघूया पुढे काय लागतोय जालासाठी.
जालासाठी जाला लागला का
मेहनत तर भरपूर केलेली आहे, बघूया. ह्या याच्यामध्ये मावऱ्याची काही कमी नाही, पण नशिबाचा खेळ असतो मित्रांनो.
एका चिखलात चालायला लागतंय. पाणी 1 ते 1.5 फूटच आहे, पण पाण्याच्या खाली चिखल 2 फूट आहे. आणि ह्या चिखलातनं आपण आता गोलवा फिरवणार आहोत. गोलव्याचा काम असा असतो, एक त्या साईडला एक ह्या साईडला खाली धरायचा, फिरवत जायचा. आणि परत एकदा चिंबोरा आणि काटला लागला आहे. चिंबोराची साईज कडक आहे. खऱ्या अर्थाने दिवसाची मेहनत आता आम्हाला दिसायला लागले.
वाया गेलेली नाही.
हा चिंबोरा
आम्ही बोलो काय ना काय नाही पाणी आम्ही गाव
आणि हा काटला. सध्या आपण पहिला चिंबोरा सोडव.
नाही पहिले काटला सोडो. हां
तो आला काटलाच खायला आलता तो. कडकमध्ये काटला भेटला आपल्याला. आणि कडकमध्ये हा ढांगे आहे, ढांगे आहे, ढांगे आहे, ढांग्या भेटला.
नाथ खुला कुर्ला
आता आपण चिंबोरा सोडतो. पहिला परत तो चिंबोरा सोडवला ना, तसा आपण सोडवायचा याला. पहिला याला नांगव आपण.
वरची रशी, वरची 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 रशी.
कर तू अंग्यातनं काढ त्यांच्यानी, हे कर नांगव.
हा चावला ना काम कसा कसा असा कळेल ना, परत कंडालीची चिंबोरी नको बोलशील. तर कंडालीतनं काढायला नांगवतो का माहिती आहे का? ओ झालं इकडे तिकडे त्यांच्या अंग्यांमध्ये घुसलेलं असतात नांग्यांचं कोस, त्यामुळे त्याला.
त्याचं तर.
आणि हा दुसरा चिंबोरा भेटला आपल्याला. हा बघा साईज बघा याची. म्हणजे जालाला मच्छीला टाकला पण जाल आणि लागले चिंबोरे आपल्याला, पण मच्छीपेक्षा हे काम फिट यांचा. त्या जाल्यांना आपल्याला काय लागलेत नाही. आता परत एक नवीन जागेवर टाकायला आलोत. जाला टाकतोय, जालं कंडाली. दोन कटले भेटले त्याच्यावर अजून काय नाही. संध्याकाळ झाली पार पार. आता घोलव्याचं प्लॅनिंग केलं आहे, बघूया घोलव्याला कोलबी लागते का आपल्या.
काय
चिंबोरा लागलाय. रात्र झाली आम्हाला मच्छी मारता, मच्छीच्या जागी नुसतं चिंबोरं भेटतायत. आता नांग सोडव पहिलं, त्यांना नांगव निघेल तसा तो.
तुम्ही केलाय बघ रे फोन.
हा आता बघ हातात काय आहे माझ्या बघ.
मग गप आपला पियाला आरली
कुठून खाली आली बघ ती. इकडे इकडे.
दोन लागलेत आपल्या जाल्याला.
काटला फ्राय करू ना इथं एक.
हो ही बाई भाजायची आता ही चिंबोरी.
लगे.
तुझा साऊथचा चावला आहे ना.
तोड तो नांगरा तोड भाजायची इथं.
काय रे खरपी आहे का काय? थांब अशीच धर तिकडं.
हे बघ आत बघ कसलं पुसलं.
थांब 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 थांब.
झालं काढलं आपण. आता काढता काढता 2-3 चिंबोऱ्या भेटल्या आणि एक काटला.
भाजेल काढती.
थांब. या साईजचं आपल्याला भेटलं एक जिताडा लागला. या साईजचं आपल्याला भेटलं जिताडा आणि छोटी छोटी कोलंबी आहे. आणि हे कटलं भेटले. पार सकाळची रात्र झाली.
ठीक आहे, करतो तुला फोन.
या साईजचं कटलं, पार सकाळची रात्र झाली. आणि